नमस्कार सर्वांना, माझ्या प्रियलता चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे kairichi daal. त्यासाठी मी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे, 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. आणि ही कैरी घेतलेली आहे. आपली लोणच्याची कैरी असती ती घेतली तरी चालेल, पण तर ती जर नाही मिळाली तर तोतापुरी कैरी असती ती घेतली तरी चालेल. अर्धी वाटी डाळीला मी ही अर्धी कैरी घेतलेली आहे. 2 ते 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, बारीक चिरून कोथिंबीर, कढीपत्ता, 2-3 काप आल्याचे घेतलेले आहेत. फोडणीसाठी जिरे, मोहरी, हळद, मीठ, साखर आणि हिंग आणि तेल घेतलेलं आहे. आता आपण कृती बघूया. आता आपण ह्या डाळीतलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि ही डाळ मिक्सरला आपण वाटून घ्यायची. खूप एकदम गरकन फिरवायचं नाही, थोडं थोडंसं फिरवायचं, म्हणजे एकदम रवाळ अशी चांगली बारीक होते. ही मी अशा पद्धतीनं डाळ ही मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आता मी मिक्सरला ही चिरलेली कैरी आणि मिरची हे आणि आलं हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे मी मिक्सरला कैरी आणि मिरची आणि आलं बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे. त्याच्यामध्ये मी आता 1 चमचा साखर टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता चैत्र गौरीचं हळदी कुंकू सुरू होईल आणि सगळ्यांच्या घरोघरी ही डाळ खायला मिळेल. आणि ह्याच्यामध्ये आता कोथिंबीर घेऊया टाकून. कोथिंबीर जरा भरपूर टाकायची म्हणजे चव ह्याची छान येते. आणि परत हे मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याची फोडणी करून घेऊया. 1 चमचा तेल टाकणार आहे. आपलं तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये आता मोहरी आणि जिरे टाकूया आणि हिंग. ह्याची चांगली फोडणी करून घ्यायची आणि कढीपत्ता टाकूया. ही फोडणी आता आपण ह्याच्यामध्ये ओतणार आहे. हे बघा, आपला कलर ह्याच्यामध्ये किती सुंदर आलेला आहे. आणि ही सगळी आपण डाळ मिक्स करून घ्यायची. ही खूप सुंदर लागते उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी. घरी एकदा सर्वांनी नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली ही डाळ. Thank you. ही आपली तयार झाली आहे kairichi daal.